तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्चुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा. ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पच्चुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा. ये च संघायतीता च ये च संघाय अनागता पच्चुपन्ना च ये संघा अहं वन्दामि सर्वदा. महाकारुणिक तथागत भगवान अरहत सम्यक संबुद्ध भगवंतांनी सुआख्यात केलेला, सुस्पष्ट केलेला जो धारण करण्यायोग्य असा सद्धम्म आणि संघ गुणांना धारण करून आपली अविद्या दूर करून विद्या प्राप्त करणारा भगवंतांचा आर्य श्रावक संघ, प्रथमतः या तीन रत्नांना वंदन करतो, अभिवादन करतो, प्रणाम करतो, नमन करतोय. आणि बुद्धवाणी जी मागच्याच वर्षी म्यानमारला जाऊन आलेलो, त्रिपिटकाच्या घरामध्ये संगमरवरी दगडावर त्या पाटल्या स्लेट्स आहेत मोठ्या, त्या स्लेट्सवर हे चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. एकवीस हजार धम्मस्कंद ही विनय पिटकातले, एकवीस हजार धम्मस्कंद हे सुत्त पिटकातले आणि बेचाळीस हजार धम्मस्कंद ही अभिधम्म पिटकातले. एकूण चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदांमध्ये हा सगळा बुद्धवाणीचा साठा. अर्थात भगवंतांच्या वाणीतनं ब्याऐंशी हजार धम्मस्कंद प्रसवले. बुद्ध धम्म संघाच्या गुणांची परिपूर्णता जी सुस्पष्ट करण्यासाठी अरहंत भिक्षूंच्या वाणीतनं जे जे उमललं त्यातले जे दोन हजार धम्मस्कंद, एकूण चौऱ्याऐंशी हजार धम्म.